मुंबईतून महाराष्ट्रातल्या निवडणुकीच्या दुसऱ्या फेजच्या निवडणुका उद्या आहेत आणि त्याच्या पूर्वसंध्येवर अशा पद्धतीची बातमी प्रसारित करण्यात आलेली आहे की भाजपच्या चारसो पारच्या घोषणेने संविधान बदलाची चर्चा, दलित समाजात अस्वस्थता. हे या देशाच्या संवैधानिक व्यवस्थेसाठी, हे या देशातल्या शोषित, वंचित, पीडित घटकांसाठी आणि या देशातल्या एकशे चाळीस करोड जनतेला भ्रमित करण्यासाठीचा लो दैनिक लोकसत्ताचा प्रकार भारतीय जनता पार्टी कश-, कोणत्याही पद्धतीनं खपवून घेणार नाही. खरं तर ही प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या जे काही गाईडलाईन्स आहेत त्याचा हा भंग आहे. त्याचप्रमाणे हा आचारसंहितेचा भंग आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचं हे डिफमेशन आहे आणि मोड ऑफ कंडक्टचं व्हायोलेशन आहे. तेव्हा भारतीय जनता पक्ष या सर्व चार गोष्टींना आधारभूत घेऊन ज्या दैनिकामध्ये ही बातमी अशा पद्धतीनं प्रसृत करण्यात आली, प्रसारित करण्यात आली, या सगळ्या वर्तमानपत्र ज्या ठिकाणी प्रिंट झालं ते, ज्यांनी प्रकाशित केलं ते आणि ज्या संपादकांनी या प्र-, या प्रकाशित करण्याला परवानगी दिली ते आणि या समूहाचे मालक, या सगळ्यांना आम्ही या चार गोष्टींच्या आधारावर कोर्टात खेचतोय. प्रेस काउन्सिल ऑफ इंडियामध्ये देखील त्यांच्या विरुद्ध आम्ही तक्रार करतोय. आम्ही तशा पद्धतीची कायदेशीर कारवाई देखील सुरू केलेली आहे. हा मोड ऑफ कंडक्टचा जी काय आदर्श आचारसंहितेचं जे काही निभावण्याचं काम असतं जबाबदार वृत्तपत्रांनी, ते अत्यंत बेजबाबदारीने या वृत्तपत्रांना केलेलं आहे. आणि त्यामुळं तेवढंच नाही, हा आचारसंहितेचा भंग देखील आहे. हा प्रेस काउन्सिल ऑफ इंडियाच्या गाईडलाईन्स जे दिशानिर्देश आहेत त्याचा देखील हा भंग आहे. आणि समाजामध्ये भ्रम पसरवणे, सोशल हार्मनीला डिस्टर्ब करणे, म्हणजे सामाजिक सौहार्द जे जपण्याचं काम समाज माध्यमांनी, माध्यमांनी आणि जबाबदार नागरिकांनी करणे गरजेचं आहे, त्याचा देखील हा भंग आहे. आणि त्यामुळं आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून या वर्तमानपत्राच्या विरुद्ध माननीय न्यायालयामध्ये, Press Council of India, Election Commission of India या ठिकाणी आणि ज्या ज्या फोरमवरती आवश्यक आहे त्या सगळ्या ठिकाणी आम्ही या विरुद्ध तक्रार दाखल करतोय आणि आम्हाला निश्चितपणाने विश्वास आहे की आम्हाला न्याय मिळेल. धन्यवाद. इसका स्पष्टीकरण पहले ही दे दिया है कि कांग्रेस पार्टी के अंतर्राष्ट्रीय अध्यक्ष और उनके सलाहकार जो सैम पित्रोदा जी है, उन्होंने ये कहा है कि विरासत टैक्स होना चाहिए अमेरिकन धरती पर। अमेरिकन कॉन्स्टिट्यूशन ये कहता है कि अगर पिता की संपत्ति बेटे को या बेटी को मिलती है तो उसका पचपन फीसदी हिस्सा ये सरकार को जमा करना चाहिए। भारत देश में ऐसी कोई कानूनी व्यवस्था नहीं है और जो मोदी जी ने अपने संभाषण में इसका जवाब दिया है ये सच है और सवाल भी पूछा है भारतीय महिलाओं से कि कांग्रेस अब इस प्रकार का ये चाहती है तो क्या आपके मंगलसूत्र भी देंगे, आपकी जमा पूंजी भी देंगे? अब जब हमने कहा तो इस प्रकार का जवाब कांग्रेस वालों ने देने की कोशिश की। भाजपा का स्पष्ट मत है कि जो इस चीजें इस देश के संस्कृति से जुड़ी है, जो इस देश के लोगों ने पब्लिक एट लार्ज स्वीकारनी है, उसी तरीके के और इसके संस्कृति से मिले जुले निर्णय ही भारतीय जनता पार्टी लेगी। कांग्रेस के इस मैनिफेस्टो का हम खंडन करते हैं, निषेध करते हैं और आगाह करते हैं कि इस प्रकार का कोई भी कानून हम भारत के अंदर में न लाने न लाया जाएगा, न लाने देंगे। जब तक भारतीय जनता पार्टी है अपनी पुरजोर कोशिश करेगी कि ऐसे कोई भी वातावरण बरगलाने का रहे या भ्रमित करने का रहे, हम नहीं सहन करेंगे।